churchgate रेल्वे स्थानकात ओव्हरहेड वायरवर एक रेनकोट पडल्यानं लोकल सेवा खोळंबल्याची घटना काल घडली. ओव्हरहेड वायरचा विद्युत पुरवठा खंडित करून मग तो रेनकोट काढण्यात आला, पण तोवर लोकल सेवेच्या वेळापत्रकाला फटका बसला होता. धीम्या मार्गावरील रेल्वे सेवेला पंचवीस मिनिटांचा ब्रेक लागला. आता churchgate रेल्वे स्थानकावर तर चारही प्लॅटफॉर्मच्या वर पूर्णपणे छप्पर आहे, मग हा रेनकोट आला कुठून अशी चर्चा सुरू झाली. माहिती घेतली असता कळलं की churchgate रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर एका पठ्ठ्यानं प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या आपल्या मैत्रिणीला रेनकोट देण्यासाठी पूर्ण प्लॅटफॉर्म चालून जाण्याऐवजी तो थेट तिच्या दिशेनं फेकण्याचं नको ते धाडस केलं. आता मैत्रीण पावसात भिजेल म्हणून तत्परता दाखवलेल्या तिच्या मित्रानं केलेल्या कृतीनं मुंबईकरांचे पुरते बारा वाजले. त्यानं रेनकोट फेकला, पण तो जाऊन पडला ओव्हरहेड वायरवर. मग काय, जे व्हायला नको हवं होतं तेच झालं. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरची रेल्वे सेवा काही वेळ थांबवावी लागली. विद्युत पुरवठा बंद केला गेला आणि मग रेनकोट काढला गेला. मैत्रिणीच्या मदतीसाठी अशी मेंदू गहाण ठेवून केलेल्या कृतीबद्दल त्या मित्राला दोन हजार रुपयांचा दंड रेल्वेकडून आकारण्यात आला आणि गुन्ह्याचीही नोंद केली गेली. ओव्हरहेड वायर तुटून, कुठे रेल्वे रुळाला तडा जाऊन, तर कधी सिग्नल बिघाड अशा तांत्रिक घटनांच्या कारणांचं ओझं मुंबईकरांच्या पदरात आधीच असताना त्यात अशा कृतीची भर म्हणजे मुंबईकरांच्या सहनशीलतेची कठोर परीक्षाच म्हणायला हवी. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा.